नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उंडणगाव येथील घटना, बिबट्याच्या हल्लेमुळे शेतवस्तीवरील पशुपालकात भीतीचे वातावरण. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव येथील गवळ्याची वाडी शिवारातील शेतीतील शेतकरी यशोदाबाई शांताराम धनवई या पशुपालकाच्या शेतातील गट नंबर 148 मधील गोठ्यात घुसून बिबट्याने 8 शेळ्या आणि एक वासरी जागीच ठार केल्याची घटना सकाळी उघडकीस आली आहे. यामध्ये शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून परिसरात भीतीचे वातावरण पसरल्याने पिंजरा लावण्याची मागणी होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार उंडणगाव परिसरातील शेतकरी यशोदाबाई धनवई यांनी नेहमीप्रमाणे आपल्या शेळ्या गोठ्यात बांधलेल्या होत्या. पहाटे बिबट्याने गोठ्यात थेट आत प्रवेश करून 6 शेळ्या व एक वासरी जागीच ठार केल्या असल्याचे सांगितले. दरम्यान संजय शांताराम धनवई हे सकाळी 8 वाजता शेतात गेले. त्यांनी गोठ्याकडे जाऊन पाहिले असता समोर बिबट्या दिसला. वन्य प्राणी मानवी वस्तीकडे. सिल्लोड तालुक्यातील अनेक दुर्गम गावांमध्ये वन विभागाचे मोठे कार्यक्षेत्र असून मोठी जंगले आहेत. ज्या जंगलात वन्य प्राण्यांचे मुख्य निवासस्थान आहे. स्थानिक नागरिक, पाळीव प्राणी, शेती आदींना या वन्य प्राण्यांमुळे धोका निर्माण होऊ शकतो. याला जबाबदार कोण असा प्रश्न पर्यावरण प्रेमी व प्राणीमित्र उपस्थित करत आहेत. रावसाहेब दानवे पाटील यांना सिल्लोड सोयगाव मतदारसंघात सावळ दरबार परिसरात प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. सोयगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण. महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे जालना लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांचा सोयगाव दौरा असून सोबत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंत्री अब्दुल सत्तार यांच्यासोबत सोयगाव तालुक्यात प्रत्येक गावात प्रचार रॅली तसेच कार्यकर्त्यांसोबत भेटीगाठी. याप्रसंगी अल्पसंख्याक मोर्चा प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, प्रदेश सरचिटणीस सुरेश बनकर, VGNT प्रदेश उपाध्यक्ष जयप्रकाश भाऊ चव्हाण, माजी सभापती सिल्लोड राष्ट्रवादी ठगनराव भागवत पाटील, प्रकाश शिंदे, अमोल शेजूळ, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी बुडाळ, सोयगाव तालुका अध्यक्ष बद्रीभाऊ राठोड, शिवसेना फरदापूर सर्कल जिल्हा परिषद सदस्य गोपीचंद जाधव, सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती दारासिंग बंडू चव्हाण, माजी सभापती धरमसिंग दारासिंग चव्हाण, भारतीय जनता पार्टी सिल्लोड सोयगाव कार्यकर्ते, शिवसेना सिल्लोड सोयगाव यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रावेर लोकसभा उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचाराला बोदवड ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. रक्षाताई यांच्यासोबत पदाधिकारी कार्यकर्ते प्रचंड मेहनत घेत आहे. यावेळी रिपब्लिकन आठवले गटाचे तालुकाध्यक्ष संजय भाऊ तायडे, युवराज भाऊ तायडे, नितीन सुरवाडे, सदानंद वाघ यांनी प्रचारात सहभाग घेतला आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.